jalkapat, तालुका dhamangaonrailway येथे सुरू असलेल्या बैलगाडा shankarpat स्पर्धेच्या तिसऱ्या दिवशी नागरिकांची तुफान गर्दी पाहायला मिळाली. तालुक्यासह परिसरातील अनेक गावांमधनं नागरिक मोठ्या उत्साहात shankarpat पाहण्याकरिता जळकापटमध्ये दाखल झालेत. महाराष्ट्रातील विविध भागातून पटशौकीन आपल्या सजवलेल्या बैलजोड्या घेऊन स्पर्धेत सहभागी झाले होते. शिस्तबद्ध नियोजन, सुरक्षिततेची योग्य व्यवस्था आणि उत्कृष्ट आयोजनामुळे shankarpat स्पर्धेचे सर्वत्र कौतुक होत आहे. या shankarpat स्पर्धेला खासदार अमर काळे यांनी भेट देत आयोजकांचे विशेष कौतुक केलेत. shankarpat हा शेतकऱ्यांचा पारंपरिक आणि संस्कृतीशी जोडलेला खेळ असून अशा खेळांचे जतन आणि संवर्धन होणे अत्यंत गरजेचे असल्याचे त्यांनी सांगितले.
आज जळकापटाच्या इथं या पटाच्या निमित्तानं येणं झालं आणि श्री गजानन कृषी गट आणि आसरा बैलगाडा ग्रुप dhamangaonrailway यांच्या वतीनं आणि आमचे डॉक्टर सालनकर साहेब आहे, आमचे परागजी राऊत आहे, या सर्व आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून 111 वर्षापूर्वी खंडित झालेली पटाची परंपरा यावर्षी नव्यानं पुन्हा सुरुवात होते आणि ही जी सुरुवात या सर्वांच्या माध्यमातून झाली आहे, मी सर्वात पहिले आयोजनकर्त्यांचं, आयोजकांचं, डॉक्टर साहेबांचं, परागजींचं, त्यांच्या सर्व टीमचं, आसरा बैलगाडा ग्रुपचं आणि श्री कृषी बचत गटाच्या सर्व सन्मान्य सदस्यांचं या आयोजनाबद्दल मनापासून अभिनंदन करतो आणि पुढच्या काळामध्ये सातत्यानं हे आयोजन आता पुढच्या काळामध्ये चालू राहील ही अपेक्षा या ठिकाणी करतो. आणि खऱ्या अर्थानं आपण जर shankarpat म्हटलं तर खऱ्या अर्थानं हा आपला शेतकऱ्यांचा खेळ आहे आणि फक्त माझी इतकी अपेक्षा राहील सरकारकडनं की अतिशय कठीण दिवसामध्ये आज shetkari जीवन जगतोय. जय जवान जय किसान हा नारा आपल्या देशाचे स्वर्गीय पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांनी दिला होता, परंतु दुर्दैवानं आज ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांची परिस्थिती संपूर्ण देशामध्ये आहे, मला या निमित्तानं सरकारकडे फक्त इतकी अपेक्षा करावीशी वाटते की आम्हाला आपली कर्जमाफी नाही पाहिजे. फक्त 2014मध्ये जे आश्वासन आपण या देशातल्या जनतेला दिलं होतं की शेतकऱ्याच्या शेतमालाला त्याच्या उत्पादन खर्चावर आधारित हमी भाव, हे जे आश्वासन तत्कालीन तेव्हा पंतप्रधान व्हायच्या पहिले मोदी साहेबांनी दिलं होतं. माझी मोदी साहेबांना नम्र विनंती इतकीच आहे की 11 वर्षापूर्वी देशातल्या शेतकऱ्यांना दिलेलं शेतकऱ्याच्या शेतमालाला त्याच्या उत्पादन खर्चावर आधारित हमी भाव हे जे त्यांनी वचन दिलं होतं त्या एक वचनाची पूर्तता करावी आणि ह्या एका वचनाची पूर्तता जर झाली तर मला असं वाटतं की ज्या पद्धतीनं स्वर्गीय लालबहादूर शास्त्रींनी जय जवान जय किसानचा नारा दिला होता त्याच पद्धतीनं शेतकऱ्यांचे चांगले दिवस या देशामध्ये येतील. त्यामुळे त्या एका वचनाचं, त्या एका आश्वासनाची पूर्तता माननीय मोदी साहेबांच्या माध्यमातून पूर्ण झाली पाहिजे.
यावेळी बोलताना खासदार अमर काळे यांनी शेतकऱ्यांच्या सद्यस्थितीवरही भाष्य केलेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 11 वर्षापूर्वी शेतमालाला उत्पादन खर्चावर आधारित भाव देण्याचे आश्वासन दिले होते, मात्र आजही शेतकऱ्यांना त्यांचा लाभ मिळालेला नाही, अशी टीका त्यांनी केली आहे.
शेतकऱ्यांना कर्जमाफी नको, तर त्यांच्या शेतमालाला योग्य आणि हमीभाव मिळावा हीच खरी मागणी असल्याचे त्यांनी स्पष्ट केलेत. तसेच shankarpat हा शेतकऱ्यांचा खेळ असल्याने इतर खेळांप्रमाणेच शंकरपटालाही शासनाचा राजाश्रय मिळावा अशी मागणी त्यांनी मुख्यमंत्री devendrafadnvis यांच्याकडे केली आहे.
श्री गजानन कृषी गट यांनी मला 2 महिन्याच्या अगोदर एकदम अध्यक्ष म्हणून, पट कमिटीचा, पंच कमिटीचा अध्यक्ष म्हणून नेमलं. त्यावेळी आम्ही इथे ज्यावेळी आलो त्यावेळी इथे एक एक फूट म्हणजे एक एक मनुष्य असा 5-5 6-6 फूट असलेले गड्डे होते. हे गजानन कृषी गटाची मेहनत आहे आणि आज आम्ही या 111 वर्षानंतरची जी ही संस्कृती होती, या शंकरपटाचं नॉमेनक्लेचर ज्याच्या नावावरून झालेलं होतं, ज्या गावाच्या याच्यावरून झालेलं होतं, जळकापटाचे ज्या गावाला नाव मिळालेलं होतं, अशा शंकरपटाच्या याची पूर्णोक्ती करण्यात यशस्वी झालेलो आहे. आज पटाचा तिसरा दिवस आहे आणि आम्हाला खूप भरघोस असा प्रतिसाद मिळालेला आहे. आमच्या अपेक्षेपेक्षा आम्ही 20 ते 25% वरती आहे. हे आम्हाला भगवान नंदीबैलांनी दिलेला आशीर्वाद आहे, त्यांनी आम्हाला ब्लेस केलेला आशीर्वाद आहे. ती परंपरा जुनीच आहे, पण आमचा उत्साह नवीन आहे आणि आमच्या उत्साहाला या सगळ्या लोकांनी साक्षांकित करून आज जो आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे त्याच्याबद्दल मी खूप खूप मनस्वी धन्यवाद.
विशेष म्हणजे या shankarpat स्पर्धेकरिता थेट अमेरिका येथूनही पाहुणे उपस्थित होते. त्यांनी या पारंपरिक खेळाचे आणि आयोजनाचे मनापासून कौतुक केलेत. jalkapat येथील shankarpat स्पर्धेमुळे परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांचा मोठा प्रतिसाद पाहायला मिळत आहे.
Great. Hello, my name is Ishan. I came from the UK and I'm here to watch this ox race. I found it very interesting and I saw the bulls went very fast.